Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रामा ॲग्रोटेकचा प्रतिनिधी रामचंद्र माने, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव सहाशे पंचेचाळीस सातशे तेहतीस. तर मी इथं निर्वांगीमध्ये राहुल क्षीरसागर यांच्या बागेमध्ये आलेलो आहे. तर त्यांनी रामा ॲग्रोटेकची सगळी प्रॉडक्ट वापरलेली आहे, ती तर रिझल्ट एक नंबर आलेला आहे. तर आपण त्यांनाच विचारू.
मी राहुल बबन क्षीरसागर, निरवांगी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. तर आम्ही पहिले रासायनिक वापरत होतो, पण आता ही रामा ॲग्रोटेक चालू केल्यापासून सगळे फळं बिळं ग्लेजिंग चांगलं येतं त्याला आणि मुळे बी चांगली डेव्हलप झालेली आहे. नाहीतर झाड स्ट्रेसवर राहतो, आता का स्ट्रेसवर झाड राहत नाही. आणि साईज तर भरपूर झालेली आहे, चारशे पाचशेच्या आसपास साईज गेलेली आहे. आता म्हणावं असं नाही, हे साईजला फळं बी जोरात आहे ते. हे बघा फळं.
तर सुरुवातीपासून तुम्ही रामा ॲग्रोटेकचे प्रॉडक्ट जे आहे ते रूट मॅजिक, nim_karanj,
हो, nim_karanj वापरले, मॅजिक वापरले, आपण सृष्टी वापरले, डाळिंब पेशील वापरले, समृद्धी वापरले, मायक्रोन्यूट्रिएंट बी सोडलेला आहे आपण.
हां, समृद्धी वापरले, मायक्रोन्यूटन, हां, रोड ओके,
त्याचे कसे कसे काय रिझल्ट वाढले म्हणजे
रिझल्ट सगळे चांगले आहेत, काय अडचण नाही. झाड ट्रेसमध्ये नाहीच ना,
हां
आणि म्हणजे स्वस्त आहेत का महाग आहेत?
नाही ज स्वस्त आहेत उलट. त्यांच्या एका दोन बॅलर जेवढे पैसे लागतात तेवढे आपले चार बॅलर होते तेवढ्यात, म्हणजे डबल औषध होते तयार.
हां हां म्हणजे केमिकलचं चार बॅलन्स,
केमिकलच्या केमिकलच्या बॅलरला एक बॅलर तयार करायला ते दोन बॅलर आपले तयार होतात, दोन बॅलर तयार होतात.
हां
रिझल्टची तफावत
रिझल्ट चांगलाच आहे, रिझल्ट रिझल्टला काय अडचण नाही.
हां
तुम्हाला म्हणजे अडचणी काय काय जाणवल्या बागेत आणि त्याच्यावरती रामा ॲग्रोटेक आल्यानंतर कशी कशी मात केली सुरुवातीला?
पावसाळ्यामध्ये
अडचणी म्हणजे आपल्याला थोडा झाड पहिले ट्रेसमध्ये वाटायची,
हां
हम्म
आता झाड हे झाड ट्रेसमध्ये वाटतच नाही, हे अजून फुटले झाड सगळं,
हम्म
हां ना.
उलट फळ असून सुद्धा फुटले झाड.
मुळी कंटिन्यू चालते.
हा, मुळी चांगली चालते, खाली मुळी चांगली आहे.
रूट मॅजिक जे आहे त्याचा जबरदस्त रिझल्ट आहे.
हो, जबरदस्त रिझल्ट आहे. सृष्टीचा बी चांगला आहे.
आणि तेल्या डांबऱ्या कुजव्याला nim_karanj.
हो, nim_karanj चांगला आहे, nim_karanj सगळ्या बाबतीत चांगला आहे.
हां, तर तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगचाल?
नाही, नेमकं रामा ॲग्रोचे प्रॉडक्ट वापरले पाहिजे, कारण आपल्या आरोग्याला बी धोका नाही, काय नाही, काय अडचण नाही.
आणि जमिनीचं आरोग्य चांगलं राहते.
जमीन चांगलीच राहते या.
हां, कारण
आता ही पावन जमीन आहे. हो, हे दबडं तर सगळं.
वर रिझल्ट सांगता येते, तर शेतकऱ्यांनी वापरली पाहिजे.
हो, रिझल्ट सगळं सांगतंय. आणि गवत बघितलं आता किती बी गवत असू द्या, काय अडचणीत नाही.
हां, शेतकऱ्यांनी वापरली पाहिजेत.
हो, शंभर टक्के वापरले पाहिजे शेतकऱ्यांनी.
त्याच्यामुळं रामा ॲग्रो कंपनीची औषधं वापरली, नाद केला पण वाया नाही गेला.
हो, वाया नाही गेला. हां,
हां, शेती तुमची, खत खात्री आमची, जबरदस्त रिझल्ट
खात्री आमची. हां, तर शेतकऱ्यांनी प्रॉडक्ट वापरले पाहिजे ते.
सुरुवातीपासून.
शेती बी आपली चांगली राहते, किती दिवस वापरा, काय अडचण नाही ह्याला. तसं त्या रासायनिक ना सगळं रानाची बी खराबी होती, हे जे आपल्याला जसं पाहिजे तसं डोस सोडता येतो ना, तसं रासायनिक सोडता येत नाही.
इतके दिवस आता जवळजवळ दोन चार महिने पाऊस चालू होता, त्याच्यामध्ये काय काय अडचणी आल्या आणि
चार चार महिने पाऊस चालू होता, पण अजून इतकं काय डांबऱ्या नाही, कुजवा नाही, काय सुद्धा नाही.
हां.
चार चार महिने पाऊस चालू होता जवळजवळ. मेपासून पाऊस चालू आहे, पाऊस चालू, आताशी पाऊस हे सगळं खाली वरच आहे.
nim_karanj किती दिवसाला घेतलं तुम्ही?
दहा दिवसाला घेतोय nim_karanj, nim_karanj दहा दिवसाला घेतोय.
हां हां.
आणि सृष्टी ही सोडलेत आपण, सृष्टी डाळिंब पैसे सोडलेले आहे.
तर शेतकरी मित्रांनो, सुरुवातीपासून ह्यांना क्षीरसागर साहेबांना मुळीसाठी रूट मॅजिक, पुन्हा nim_karanj, परत मायक्रोन्यूटन, पुन्हा रामा मॅजिक, रामा गोल्ड, परत साईजसाठी सृष्टी, समृद्धी, पुन्हा तेरा झिरो पंचेचाळीस, ही जी काही प्रॉडक्ट आहे ती ती टप्प्याटप्प्याने त्यांना दिलेली आहे, ती त्यांनी तसं वापरलेलं आहे, त्याच्यामुळे जबरदस्त रिझल्ट आलेला आहे. तर शेतकऱ्यांनी एकदा हे शेड्यूलनुसार जर वापरलं तर एक नंबर रिझल्ट येतोय. तर आता त्यांनी तुम्हाला सांगितलं.
पहिल्या वर्षी एवढी साईज नव्हती,
हां हां.
हम्म.
पहिल्या वर्षी साईज नव्हती, आता साईज जरा चांगली झालेली आहे सगळी.
हम्म.
पहिल्या वर्षी साईज कमी होती आणि माल घ्यायला बी लोक म्हणजे हो, झाडावरचा लोड बघितला तर लोड बी भरपूर आहे.
झाडावरचा लोड बघता, लोड भरपूर,
झाडं आतमध्ये तर सगळे वाकले झाड, तरी साईज चांगली आहे.
तरी सुद्धा साईज एवढी चांगली साईज.
चारशे पाचशे ग्राम साईज आतमध्ये.
तुम्हाला साहेब अपेक्षा होती का एवढा पाऊस चालू असताना एवढी साईज होईल?
ही निघलं ते नशीब.
नशीब.
हम्म.
त्याच्या कारण त्याला कारण काय आहे?
हां, कारण पाऊस तितका चालू होता, पाऊसच चालू होता तितका तर काय आता ते आपण रामायण केंड खालनं फक्त ड्रिप पण जात होती, त्याच्यामुळे अजून मूळ चांगली आहे ह्याची.
तेवढंच चांगले
सुरुवातीला हे केंड बघितलं विश्वास बसला होता का या केंडावर डाळिंब येईल म्हणून असं वाटत होतं?
हो, अजून मूळ चांगली आहे. ते केंडा विश्वास नव्हता बसला, आपण काय काय व्हिडिओ बघून म्हणलं तर आपण केल्याशिवाय तर मार्ग नाही, ते मी सोडलं.
हां.
केल्या तर केल्याशिवाय तर कळणार.
हम्म.
कळणार नाही. झाडाला गवत तर इतकं होतं असं,
होय.
हे आमचे हे शेजारी आमचे जाधव साहेब आहेत, त्यांना पण विचार बाबा की त्यांनी पण प्रॉडक्ट वापरलेत, त्यांची
झाडं ते अजून बी दिसत नाही झाड त्यातली.
तो वापरले एक नंबर प्रोडक्ट.
शेजारी बाग आहेत.
हो
काय कसं रिझल्ट तुमची ओळख करून द्या थोडी.
माझं नाव सागर सागर तानाजी जाधव,
नाव नंबर सांग.
हां.
राहणार निरवांगी.
अं, किती रोप आहेत आणि काय शेती,
साडेपाचशे झाड आहेत, वापरलो होतं मी दुसऱ्या वर्षांच्या प्रमाणे.
किती वर्षाची बाग आहे तुमची? यांच्यावर काय रिझल्ट आहे म्हणजे बागेत?
चांगला एक नंबर रिझल्ट आहे.
कुठली कुठली प्रोडक्ट वापरले?
फक्त सृष्टी वापरली होती.
सृष्टी साईजसाठी वापर केले.
हां, साईजसाठी वापर
अं, काय म्हणजे साईजला काय फरक पडला?
फरक पडला, डायरेक्ट फळं फुटायला लागली सृष्टी वापर.
छोट्याशी लागली.
हां,
आता इथून पुढं जी अदर प्रोडक्ट आहेत रामा ॲग्रोटेकचे ते वापरणार पुढं काय वाटतंय कसं?
हो, वापरणार.
तर शेतकऱ्यांना तुम्ही सांगचाल काय?
नाही, हे रामायणाचे प्रॉडक्ट सगळ्यांनी वापरले पाहिजे, कारण प्रॉडक्ट चांगले ते, काय सुद्धा अडचण नाही.
बरं, तुम्ही आम्हाला जी वेळ काढून दिला बाबा शूटिंगसाठी, तर रामा ॲग्रो कंपनीमार्फत तुमचा आभार मानतोय.
हो हो, धन्यवाद.